हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर चला, छान असं आपल्याला भाकरी बनवायच्यात. आधी आज घर मी स्वच्छ झाडून पुसून घेतली आहे का किचन वाटा हे. इकडे केलाय मस्त असा शुभ्रासाठी भात मिठाचा आहे बघा. त्या हातात मोबाईल व्यवस्थित धरता येत नाही का. आणि आज आई आणि मी आम्ही दोघीच घरी आहे. अगोदर कुकरचं झाकण लावलं. आप्पा दिदी गेले ताईंच्या तिकडं फिरायला. तर असू दे. बाळ कुठे गेलं? शुभ्रा, शुभ्रा, शुभ्रा बोलून ठेवले तेवढे राहिलेत. संदीप भाऊने काय फोडले, मी काय फोडले. हा. छान असं तुम्हाला मी म्हणलं, आज सकाळ सकाळ मी घर झाडून पुसून आवरून घेतलेत. म्हणलं की अगोदर कसं आम्हाला शंकरपाळ्या आणि कापण्या करायच्यात, त्याच्यामुळं हय शंकरपाळ्या कापण्या. ह्या वस्त्री कशी चकाचक दिसती मस्तपैकी. इकडं कोबा छान छान सगळं सगळं म्हणजे सगळं चकाचक केलंय आज आम्हाला, कारण की आज पदार्थ बनवायच्यात, शंकरपाळ्या आणि कापण्या बनवायच्यात. होय, कधी बनवायच्या मग?
बनवायची का उरक.
आता दोन भाकरी करते, कपडे धुवून टाकते आणि आता वर आई शुभ्राला आंघोळ घालून झोपवतील. मग लगेचच आम्ही गरम गरम करायचं आणि गरम गरम खायचं चाललंय. हा काय कुकरचं झाकण आधी लावलं. तर असू द्या, येईल अजून थोडा कटकटमध्ये व्हिडिओ तुम्हाला. चला तर झालं मस्तपैकी जेवण वगैरे घेतलं सगळं आवरून कामही. आणि आमची ह्या का आईंची आणि आमची चालली आहे शंकरपाळ्याची तयारी, कारण की शंकरपाळ्याची आणि कापण्याची ऑर्डर आहे ती पूर्ण करून द्यायची, कारण की आज शुक्रवार आहे, उद्या शनिवार रविवार आम्ही प्रोडक्ट तयार करतो आणि सोमवारी कुरिअर करतो. तर असू द्या, ज्याला कोणाला घ्यायचं आहे ना, आमच्याकडे शंकरपाळ्या, कापण्या, शेवचे लाडू, रवा लाडू, शेंगदाणा लाडू, तुपातले बिना तुपातले दोन्ही पण भेटतात. आणि लोणचं, चिवडा हे सगळं भेटतं. तुम्हाला घ्यायचं असेल ना तर तुम्ही घेऊ शकता. सगळं फ्रेश असं रवा लाडू वगैरे तुपातले छान असे असतात. तर म्हटलं एकदा सांगावं तुम्हाला की आपल्याकडे हे सगळं भेटतं. आणि चाललंय आमचं तेच बनवायचं, कारण की जी ऑर्डर आहे ती तर पूर्ण करून दिल्याशिवाय मार्ग नाही, कारण की ते कसं ज्यांनी त्यांनी ऑर्डर देऊन ठेवलेली असते. बाकीच्या सगळ्या ऑर्डर टाकल्या, आता ह्या 2 ते 3 दिवसातल्या पण टाकायच्या. लोणचं पण आपलं संपत आले. तुम्हाला ज्याला कोणाला घ्यायचं आहे ना त्यांनी ऑर्डर टाकू शकता. 8788089309 हा माझा मोबाईल नंबर आहे. ह्याच्यावरती फोन करून तुम्ही लोणचं माझ्याकडे काय जे शिल्लक आहे ना 5-6 किलो ते घेऊ शकता. आणि तेवढं घेतल्यानंतर ना आपण आता लोणच्याचं बंद करणार आहे एक 5 ते 6 दिवसात. नंतर ना आता हे दिवाळी काम तुम्हाला कायमस्वरूपी भेटेल तुम्ही ऑर्डर टाकल्यानंतर ना. आणि इकडं बाळ पण आहे. बाळ शर्ट का काढती या? शर्ट नको काढू. चला तर कसं थंडीचे दिवस आहेत म्हणून तिला फुल कपडे घालायचे चाललंय आमचं. फुल कपडे घातल्यावर कसं गार वगैरे लागत नाही. हा, एक एक वाजून गेली, झोपवा. मग आता काय करू? एक वाज
काय करू? हे फुल्याने एक सकाळ धरणं ताप दिलाय.
ती झोपण आहे इकडे बघ माव.
हा? का ग वैताग देते मोकळ्या राणी, डोक्याला टेन्शन.
अगो बाय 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 बाय.
हे बघ, दुसरी एक लावील आता.
हानती होय आजी. हम्म?
पाया पडू का मग? आजीला राग सहन होत नाही, एक नाही मारील.
आजीला लय राग येतो. बर नको नको गो माझ्या मावाला नको खवळा आजी झोपो. तर असू द्या, घेतो मस्त अशा शंकरपाळ्या कापण्या आणि कपडे धुवून.
ती कुणी आणलं दारात?
तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. फॅनमुळे आलाय ती. आणि घ्या ज्यांना कोणाला घ्यायचं त्यांनी टाकू शकता ऑर्डर. बाय.